हे बघा, आपण प्रिन्स कटसाठी अशी चौकोनी घडी घेऊया. हे बघा, चार पदरी घडी घेतली आहे मी. आधी बघून घेऊ आपलं ब्लाऊजचं माप बरोबर बसतो का. आधी त्याच्यावरती अस्तर ठेवून घेऊ. अस्तरची पण चार पदरी घडी घ्यायची आहे. अशी घडी करायची आहे. तर हे बरोबर बसत बसत आहे, पण आधी आपण ब्लाऊजचं माप असेल तर ब्लाऊजचं माप मधून माप घेऊ, किंवा माप जर असेल आधीच तुम्हाला माहीत असेल तर तिथून तुम्ही घेऊ शकता. असं पूर्ण तुम्ही जर आधीचं ऑलरेडी ब्लाऊज असेल तिथून पण माप घेऊ शकता. आपण या ब्लाऊजचं माप घेऊन घेऊ, कारण माझ्याकडे माप नाही डायरेक्ट, तर माझ्याकडे ब्लाऊज आहे, तर ब्लाऊजनुसार मी माप घेते त्याचं. तर या ब्लाऊजचं माप आलंय चौतीस, बरोबर. मग आता या चौतीसमध्ये काय करायचं आपण, चौतीसचे चार भाग करायचे. चार भाग केले म्हणजे चार भाग कसं करायचं, मोजण्यापेक्षा डायरेक्ट आपण काय करू, या स्टेपलाच फोल्ड करू चार वेळेस, अशा प्रकारे करून घेऊ, बरोबर. इथे इथे आपण व्यवस्थित पकडायचे आणि हे सोडायचे असं. हे सोडलं की पहिला जो स्टेप आहे तो बघायचा, तो कितीपर्यंत आला आहे, साडेआठ पर्यंत, बरोबर. आता साडेआठ मध्ये आपल्याला किती इंच टाकायचं आहे, आता अडीच इंच टाकायचं आहे. साडेआठ, साडेनऊ, साडेदहा दोन झाले आणि हाफ म्हणजे अकरा इंच, अकरा इंच होते. अडीच टाकल्यानंतर साडेदहा मध्ये अडीच इंच टाकल्यानंतर अकरा होते, म्हणजे ही घडी कितीची आली, अकराची आली. म्हणजे मला आता अकरा ही अकरा ही चेस्टची चेस्टचं माप आहे. आणि आता आपण उंची पण घेऊ की किती लागेल उंची. आता ब्लाऊजची उंची किती येईल, ब्लाऊजनुसारच मोजून घेऊ आपण.
ब्लाऊजनुसार मोजल्यावरती याची उंची आहे साडे चौदा उंची आहे. तर मग आपण हाफ इंच पण हाफ इंच किंवा एक इंच वाढू शकतो. मग त्याच्यासाठी आपण आधी बघून घेऊ आपल्या ब्लाऊजमध्ये कसं बसतं. तर मग आता आपली चेस्ट किती होती, तर चेस्ट घ्यायची असेल तर आपण ही येईल तुमची उंची, ही येते उंची येते बरोबर. आणि घडीचं माप हे म्हणजे चेस्टचं माप काय हे येतं. मग आता हे आपल्याला किती घ्यायचंय, अकरा घ्यायचंय बरोबर. म्हणजे माझं करेक्ट अकरा इथे बसत आहे बरोबर. तर मग आता इकडून बघायचं आपण, आता उंची घ्यायची होती आपल्याला. उंची आपल्याला आपली तिथे साडे चौदा होती, मग आपण त्याच्यामध्ये हाफ एक्स्ट्रा टाकू शकतो किंवा एखाद्या वेळेस तेवढी पण माप घेऊ शकतो. मग आपण माझ्या ब्लाऊजमध्ये बसत नाही आहे म्हणून मग मी आता या पीससाठी लांब पाया असल्यामुळे मी हा अस्तरची घडी अशी केली आहे, त्याच्यामुळे आता माझ्याकडे इथे साडे चौदा बसत आहे. तर मग मी साडे चौदा उंची घेऊन घेते बरोबर. इथे बरोबर साडे चौदा आली आहे. तर मग आपण आता आता त्याला आखून घेऊया. तर आता काय करायचं मग, आता आधी आपण गळा घेऊया. गळा घेण्यासाठी अकराचा अकराचा ब्लाऊज आहे म्हणून इथे आपण म्हणजे पावणे दोन घेऊया. जर ते इथे पावणे दोन घेऊया, जर ते म्हणजे दहा साडेदहाचं असलं तर आपण दीडचा गळा घेतो, पण इथे हा गळा थोडा मोठा आहे म्हणून आपण हा पावणे दोनचा घेऊया. पावणे दोनचा गळा घेतला तर मग हा पुढचा भाग आहे म्हणून आपण इथे फक्त सहा इंचचा मोजूया. सहा इंचचा मोजूया. हे बघा सहा इंचचा मोजूया. इकडची साईडला पण पुढचा गळा असल्यामुळे पावणे दोनच घ्यायचा आहे, सारखंच माप येईल. आणि मग नंतर आहे त्या पॅटर्ननुसार फक्त आपण काय करून घेऊ, थोडंसं अर्धा इंच खाली ठेवून तिथून व्यवस्थित अर्धा इंच खाली ठेवून आपण त्याचा गळा आखू शकतो. मग आता हा गळा आहे म्हणजे शोल्डरचा भाग, सॉरी शोल्डरचा भाग भाग बरोबर आपण आखू शकतो. मग मी असा हा शोल्डरचा भाग आखून घेतला. तर मग आता काय करायचंय, आता हा काहीच न कापता याला काय करायचं आपण व्यवस्थित बघून घ्यायचं आपला अस्तर वगैरे बरोबर आहे का. मग हे झाल्यानंतर आपण काय करून घेऊ, हा प्रिन्स कट ब्लाऊजची कटिंग आहे. मग आता मी हे पीस कापून घेते, जशी मी आखलं होतं त्या प्रकारे मी कापून घेत आहे.
बरोबर, हा भाग वेगळा झाला. आता फक्त एवढा भाग उरलाय. मग आता हा डायरेक्ट इथे गळा कट न करता इथे काय करायचं, हे पीस वेगळे वेगळे करून घ्यायचा, अस्तर वेगळे वेगळं करून घ्यायचा आणि पीस पण वेगळा काढून घ्यायचा, कारण हे दोघी एकत्र भाग असल्यामुळे आपल्याला पुढचा गळा न कापता आधी ही जी फोल्ड आहे हे आधी कट करून घ्यायचे. हे बघा इथे फोल्ड आहे, हे बघा इथे जॉईंट आहे, हे आपण काय करायचं आधी कट करून घ्यायचं, त्याच्यानंतरच आपण पुढचा गळा आणि मागचा गळा आखू शकतो. हे व्यवस्थित वेगळे वेगळे भाग झाले, एक पुढचा भाग एक मागचा भाग. तसंच याच प्रकारे आपण पीस पण तसंच करूया. ब्लाऊज पीस आहे त्याला आपण तशाच प्रकारे आपण कापून घेऊया, त्या जॉईंट वेगळं वेगळं करून घेऊया. हे पण बरोबर वेगळे वेगळे झाले आहेत. आता आपण काय करूया, आता आपण पुढचा गळा आखून घेऊया. आधी पुढचा गळा आखण्यासाठी आपण काय करूया, आधी खाली पीस ठेवूया, त्याच्यावरती आपण व्यवस्थित अस्तर ठेवूया. व्यवस्थित बघून घ्यायचं बरोबर बसला आहे का ते.
त्याच्यानंतर आपण आता पुढचा गळाचा माप घेऊया. पुढचा गळाचा माप घ्यायचा असेल तर मला मी तुम्हाला आधीच म्हटले की पुढचा गळाचा माप घ्यायचा आहे आणि आपली अकरा अची म्हणजे ही चेस्ट आहे, म्हणून आपण काय केलं, आता पुढचा गळा आपण कितीचा घेतला होता, पावणे दोनचा, बरोबर. इथे पावणे दोनचा हा गळा घेतला आहे. पावणे दोन किंवा दोन असलं तरी पण चालून जाईल, कारण हा मोठा गळा आहे, बरोबर. नंतर मग इथे कितीचं घ्यायचं, सहाचं घ्यायचं, सहा इंच घ्यायचे पुढच्या गळ्यासाठी. नंतर पुढे आपण परत तसंच दोन किंवा पावणे दोन इंच जो पुढे घेतला आहे तितकंच मापाचा आपण खाली घ्यायचं आहे. नंतर इथे आपण एक इंचला इथे आपण एक इंचला एक डॉट ठेवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला गोल आकाराचा गळा घ्या, मला गोल आकाराचा गळा घ्यायचा आहे म्हणून मी अशा प्रकारे आखून घेतलं, म्हणजे तो व्यवस्थित त्याला आकार मिळेल. आता मी काय करेल, या गळ्याला व्यवस्थित कापून घेईल, बरोबर. हा झाला व्यवस्थित गोल आकाराचा गळा, बरोबर. मग आता मी काय करेल, हा एका बाजूला काढून ठेवेल आणि आता मागचा पाठीचा गळा बघूया. आधी मी काय करेल, पीसची व्यवस्थित ब्लाऊज पीस व्यवस्थित घडी करून ठेवेल. आता त्याच्यावरती अस्तर हे बरोबर व्यवस्थित बसले का ते बघून घ्यायचं. मग नंतर आपण आता जे ब्लाऊज घेतलं होतं त्याच ब्लाऊजला बघायचं आहे खाली किती त्यांनी, म्हणजे आपण आपल्या आवडीनुसार घेऊ शकतो. आता इथे जास्त म्हणजे पाट घेतलेली आहे, म्हणजे पाठीचा भाग घेतलेला आहे, पण मग आपल्या आपण आपल्या आवडीनुसार घेऊ शकतो. मग मला असं वाटतं की ह्या ब्लाऊजला हे थोडंसं फॅन्सी ब्लाऊज असल्यामुळे आणि मला इथे माझ्या आवडीनुसार घ्यायची आहे म्हणून मी इथे साडेचार घेते.
बरोबर. इथे किती होती, इथे तुम्ही तुमच्या इथल्या आवडीनुसारही घेऊ शकता. इथे म्हणजे इथे चार दिलेली आहे, मग आपण जितकी म्हणजे तुम्हाला जर पाठी ब्लाऊजच्या अंदाजानुसार घ्यायचं असेल त्याच्यात तुम्ही एक इंच वाढू शकता, पण मला इथे माझ्या आवडीनुसार घ्यायचं आहे म्हणून मी इथे किती घेतली, साडेचार घेतली. मग साडेचार घेतल्यानंतर आता हे तुम्ही इथे खाली तुम्ही इथे मोठं माप असल्यामुळे अडीच इंचाचा गळा घ्यायचा आहे, कारण छोटं माप असलं तर तुम्ही इथे दोन इंचचा घ्यायचा, पण जर मोठं माप आहे म्हणून तुम्ही किती घ्यायचा, अडीच इंचचा घ्यायचा. आणि इथे आपण मागच्यासारखं दोन घेऊया, दोन पावणे दोन घेऊ शकतो आपण, मोठा गळा असल्यामुळे. इथे आपण अशा प्रकारे आखून घेऊया. त्यानंतर आपण इथे थोडं पाट सोडली होती, म्हणजे पाटचा भाग आहे तो, नंतर आपण इथे आखून घेतलं. नंतर त्याच्यानंतर आपण इथे मोठा गळा असल्यामुळे म्हणजे मोठ्या माप असल्यामुळे अकराची घडी असल्यामुळे आपण इथे अडीच घेऊया, अडीचचं माप घ्यायचं म्हणजे गळा एकदम व्यवस्थित येईल. त्याच्यानंतर आपण इथे दोन किंवा पावणे दोन घेऊया, मग आपण दोन किंवा पावणे दोन घेतलं. नंतर त्याच्यानंतर आपण अशा प्रकारे आखून घेऊया, आखून घेऊया. तर मी आता कोणता गळा घेऊ, तर अशा प्रकारे आपण मटका गळा आखू शकतो, आपल्या आवडीनुसार आपण गळा घेऊ शकतो, पण मी मटका गळा आखते तर ते अशा प्रकारे येईल, तो व्यवस्थित त्याला घ्यायचा आहे, तो बरोबर यायला पाहिजे. आता आपण कट करून बघू, व्यवस्थित बघून घ्यायचा आहे, पीस वगैरे व्यवस्थित आहे ना, त्याच्यानंतरच कटिंग करायची आहे आपल्याला. अशा प्रकारे व्यवस्थित करून घ्यायचं आहे. आता बघूया आपला गळा कसा आला आहे ते.
हा.
हे बघा, अशा प्रकारे व्यवस्थित असा मटका गळा आलेला आहे. अशा प्रकारे आपण व्यवस्थित मागचा भाग हा कट केला आहे, त्याच्याबरोबरच आपण पुढचा भाग पण कट केला आहे. आता आपले राहिले फक्त स्लीव्स, जे मी आधीच कट करून ठेवले आहेत, आधीच कट करून ठेवले आहेत. आणि इथे आपल्याला अस्तरचा भाग पण उरलेला आहे, म्हणजे मी इथून बरोबर स्लीव्ससाठी घेऊ शकते. मग आता आपण अंदाजे म्हणजे अंदाजे म्हणण्यापेक्षा आपण इथे जे मला लांब बाई बाई किंवा लांब स्लीव्स घ्यायचे आहेत त्याच्यासाठी आपण इथे जेवढं माझं कापड उरलं आहे मी तेवढे तेवढं माप घेऊन घेते. तर मग आता इथे माझं साडेदहा येत आहे, साडेदहा, मग मी हे कट करून घेते.
नाही काय होतं की
इथून आपण असा भाग मी कट करून घेते. आता हा उरलेला भाग मला इथे स्लीव्ससाठी जॉईन करायचा आहे. मला हे वेगळ्या डिझाईनची स्लीव्स शिवायचे आहे, म्हणून मी हे ही नंतर पुढच्या व्हिडिओत दाखवेल.
असेच घरी बसल्या सोप्या पद्धतीने ब्लाऊज कटिंग आणि जॉईनिंग व्हिडिओ बघा बघण्यासाठी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.